ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय 17वा बघणार आहोत. या अध्यायामध्ये श्रद्धा या विषयावर चर्चा केली आहे. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला तीन प्रकारच्या श्रद्धाबद्दल माहिती सांगतात. सात्विक, राजसिक आणि तामसिक असे या तीन श्रद्धा आहे. प्रत्येक प्रकारची श्रद्धा कशा प्रकारे कार्य करते आणि ती कोणत्या प्रकारचे कर्माशी संबंधित आहे हे स्पष्ट केले आहे. अर्जुन विचारतो की हे कृष्णा, प्रत्येक व्यक्ती विविध प्रकारच्या श्रद्धेने वागतो आणि श्रद्धेचा प्रकार त्याच्या व्यक्तिमत्वावर आणि कर्मावर कसा प्रभाव टाकतो ते सांग. तर श्रीकृष्ण उत्तर देतात की श्रद्धा व्यक्तीच्या गुणानुसार तीन प्रकारची असतात. श्रीकृष्ण सांगतात की व्यक्तींच्या वेगवेगळ्या गुणानुसार श्रद्धा ही तीन प्रकारच्या असतात. नंबर 1, सात्विक श्रद्धा. या श्रद्धेत शुद्ध, दिव्य आणि सत्याशी संबंधित असतो. ती ज्ञान, दान, तप या श्रेष्ठ कार्यांमध्ये व्यक्ती होते. 2 नंबर, राजसिक श्रद्धा. या प्रकारची श्रद्धा इच्छाशक्ती, कामना आणि व्यक्तींच्या स्वार्थासाठी असते. या श्रद्धेत केलेली पूजा किंवा यज्ञ अधुरा आणि वासनाशी संबंधित असतो. नंबर 3, तामसिक श्रद्धा. या प्रकारच्या श्रद्धा अज्ञान, अंधविश्वास, मूर्खतेने प्रेरित असतात. या श्रद्धेने केलेली पूजा हानिकारक, भ्रामक आणि निरर्थक असते. तर या असे तीन प्रकार होते श्रद्धेचे. तर त्यांनी सांगितलं की जो सात्विक श्रद्धा ही खूप उपयोगाची आहे आणि राजसिक श्रद्धा ही थोडीफारच उपयोगाची आणि तामसिक श्रद्धा ही तर उपयोगाचीच नाही. श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक व्यक्ती जसा त्याच्या श्रद्धेचा प्रलोभ पालन करणारा असतो, तसेच कर्माचे परिणाम त्याच्या आत्म्यावर होतो. विश्वास, भक्ती आणि कर्म याचे एकमेकावर प्रभाव असतो आणि त्या प्रकारे जीवनाच्या मार्गावर वावरणे लोक आत्मसाक्षात्कार किंवा भ्रमित जीवन जगतात. या अध्यायात एक महत्त्वाचा संदेश मिळतो की श्रद्धा आणि विश्वास यांचा योग्य मार्गावर असावा, त्यामुळे जीवन शांत, सुख आणि समृद्धी होऊ शकते. श्रीकृष्ण सांगतात की श्रद्धा आणि विश्वास यांचे योग मार्गावर असावा आणि मग त्यामुळे आपलं सुख शांती प्राप्त होते. अर्जुन म्हणतात, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन वेदिकांचे पूजन करतात त्यांचे मन स्थित कधी होते आणि सात्विक राजकी ते तमस कधी होते मला सांग. तर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्याने ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावात उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विक, राजस, तमस अशा तीन प्रकारच्या असतात, ती तू माझ्याकडून ऐक. हे हे भारता, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणापासून असते. तो स्वतःही तोच आहे. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजस माणसे यश राक्षसांची, तसेच इतर तामस माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. रामकृष्ण हरी.